आता आपण सगळे मिळून सामना करू.
नाही महाराज, तुम्ही जावा. महाराज, लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे राज. तुम्ही जावा राजे, तुम्ही जावा. महाराज, गडावरती पोहोचल्यावरती भांडी मारा. त्यांचा आवाज येईपर्यंत आम्ही एकाही गनिमाला या खिंडीतून पुढे जाऊ देणार नाही.
ठीक आहे बाजी, आम्ही गडावर पोहोचल्याबरोबर तोफांचा इशारा करतो आणि शिवाय ताज्या दमाची फौजही तुमच्या मदतीला पाठवतो.
तुम्ही निघा राज, तुम्ही निघा, आमची काळजी करू नका सा. तुम्ही निघा राजे, तुम्ही निघा.
काळजी घ्या बाजी, काळजी घ्या. येतो आम्ही.
निघा राज, निघा. चला मावळ्यानो.
बाजी, बाजी, तुम्ही मागवा. अहो आम्ही आहे की, आम्ही अडवतो गनिमाना.
नाही नाही, गडावर तोफांचा आवाज झाले
नाही हो, अजून नाही.
नाही, म्हणजे माझा राजा अजून गडावरती पोहोचलेला नाही. आणि त्याआधी त्याआधी हा बाजी मारतो.
बाजी, बाजी,
नाही, उठा. हर हर महादेव, हर हर महादेव. राजे, राजे, गडावरती तुम्ही सुखरूप पोहोचलात राजे. आपली फत्ते झाली राजे. राजे मुजरा, राजे, राजे मुजरा.
शिवा काशीद बाजीप्रभू.
आम्ही शहाजी जिजाऊ पुत्र शिवाजी राजे भोसले आज या पृथ्वीचे चक्रवर्ती सम्राट होत आहोत. आम्ही न्यायाचं, नीतीचं, धर्माचं, सद्भावनेचं आणि रयतेच्या संरक्षणाचं राज्य करण्यास वचनबद्ध आहोत. आमच्या राज्यात जाती धर्माला थारा नाही. आम्ही आमच्यावर सत्तेला आरूढ होऊ देणार नाही. आम्ही आजपासून शिवछत्रपती होत आहोत. या स्वराज्याच्या कार्यास कुलदैवत शिखर शिंगणापूर महादेव आणि आई तुळजापूर भवानीचा आशीर्वाद असावा. जगदंब जगदंब.
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की.